नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवर. मंडळी, राज्यभरात ज्याची चर्चा सुरू आहे त्या पुसेगावच्या ऐतिहासिक मैदानाला आजपासून अजून नेमके नऊ दिवस बाकी आहेत. होय, फक्त नऊ दिवस आणि मग सुरू होणार पुसेगावची धडधाकट लढत. सध्या मैदानाची तयारी जोरात सुरू आहे. माळकऱ्यांकडून टॉपचे नंदी फिटनेस मोडमध्ये ठेवले आहेत आणि प्रेक्षकांमध्ये एकच चर्चा की यावर्षी पुसेगावचं मैदान कोण फोडणार? या नऊ दिवसात अजून नंद्यांची एंट्री लागणार आहे, टॉपची जोडी जाहीर होणार आहे आणि मैदानात रंगणार आहे तुफानी स्पर्धा. म्हणूनच मित्रांनो, पुसेगाव मैदानाशी संबंधित प्रत्येक छोटा मोठा अपडेट, एंट्री, पॅरा आणि फेऱ्यांचं शेड्यूल सर्वात आधी मिळणार आहे इथेच आपल्या नाद चॅनलवर. लगेच भेटू पुढच्या अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र.